सहज चॅनल काढला होता आणि एका वर्षाच्या आतच माझा channel monetize झाला. जे एका वर्षात झालं नाही ते मी फक्त आणि फक्त एका महिन्याच्या आत केलं. तर ते कसं केलं ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही एक जर यूट्यूबर असला तर हे व्हिडिओ नक्कीच पहा, कारण हे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप म्हणजे खूपच इम्पॉर्टंट आहे. वर्ष पूर्ण होत आलं होतं म्हणून मी हार मानली नाही, शेवटपर्यंत मेहनत केली आणि मला असे भरपूर जणांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळे माझं चॅनल आज monetize झालेलं आहे. आणि खूप जणांनी मला असे भरपूर असे वाईट कमेंट पण केले होते, कारण व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले का असे भरपूर कमेंट्स येतात. तर खूप म्हणजे खूपच असे वाईट कमेंट येत होते मला, तरी पण मी डिमोटिवेट झाली नाही. आणि एक यूट्यूबर असूनसुद्धा दुसऱ्या यूट्यूबरला असे वाईट कमेंट करतात, मला खरंच विश्वास होत नाही. तर मी माझा यूट्यूबचा आतापर्यंतचा प्रवास कसा होता ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. त्याआधी चॅनलमध्ये नवीन असला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन मी प्रेस करा, जेणे की सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. हाय हॅलो नमस्कार, welcome back to another video. मी पायल निमगिरे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण, मस्त मजेत ना? तर आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपला channel monetize झालेला आहे आणि खरंच मला खूप म्हणजे खूपच आनंद होतो आणि तुम्हा सर्वांना पण आनंद होत असेल, कारण तुम्ही सर्वांनी मला खूप म्हणजे खूप सपोर्ट केलेला आहे. तुमच्या सपोर्टमुळे माझा चॅनल आज monetize झालेला आहे. तर खूप म्हणजे खूप मेहनत लागली आणि कष्ट पण मी खूप केलं. तर भरपूर जणांनी मला असं निगेटिव्ह कमेंट्स करून डिमोटिवेट करण्याचा पण प्रयत्न केला, तरी पण मी मनावर घेतलं नाही. मी माझं काम करत राहिले आणि आज बघा आपला channel monetize पण झाला. तर जेव्हा मला ईमेल आला होता की you R accepted, तर तेव्हा मला ना एवढा आनंद होत होता ना, मला खरंच इतकं रडू आलं होतं ना, मी खूप म्हणजे खूप रडली. तर जेव्हा मी ईमेल वाचला तेव्हा मी खूप जोराने ओरडले आणि माझ्या सासूबाई माझ्यापाशी बसल्या होत्या, ते म्हणले काय झालं, तर मी त्यांना सांगितलं असं असं झालं म्हणून खूप म्हणजे खूपच आनंद होत होता. तर जेव्हा माझं वॉच टाईम पूर्ण झाला ना तेव्हा मला एवढा आनंद नाही झाला, बट जेव्हा ईमेल आला होता की यू आर ॲक्सेप्टेड म्हणून, तेव्हा मला खरंच खूप म्हणजे खूप आनंद झाला होता. तर कालचीच गोष्ट आहे, काल संध्याकाळच्या टायमिंगला मला ईमेल आला होता. तर मी तुम्हाला सगळं सांगणार आहे की माझं वॉच टाईम मी कसं पूर्ण केलं आणि मी मॉनिटाईजसाठी कधी अप्लाय केलं, किती दिवसात माझं मॉनिटाईजचं जे अप्लाय केलं होतं ते ॲक्सेप्ट केलं यूट्यूबने, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी मागच्या वर्षीच माझं चॅनल काढलं होतं 2023मध्ये. तर माझी ईमेल ID ना 2021मधली आहे, म्हणजे की मी सहज चॅनल काढला होता. मी काय असं monetize व्हावं माझं चॅनल आणि मला पैसे भेटावं असं काय माझं मनात नव्हतं. फक्त मला व्हिडिओ बनवण्याची आवड आहे, त्याच्यामुळं मी यूट्यूबवरती चॅनल काढला. आणि चॅनल काढला मला तेव्हा काय माहीत नव्हतं की ईमेल ID नवीनच नवीन काढायची असते किंवा सगळं नवीन असतं. तर मला असं काय माहीत नव्हतं, म्हणून मी सहज चॅनल काढला आणि ह्यांची ईमेल IDवरून माझ्या मिस्टरांच्या ईमेल IDवरून चॅनल काढला होता. तर त्यांची ईमेल ID ना 2021मधली आहे. तर मला ईमेल IDवरून तर काय प्रॉब्लेम आली नाही ते तुम्हाला सांगते. तर असंच व्हिडिओ बनवत बनवत मला खूप म्हणजे खूपच आवड व्हायला लागली, म्हणजे की रोज मी व्हिडिओ हे टाकायला लागली. तर वॉच टाईम तर लाँग व्हिडिओनीच वॉच टाईम वाढतो, शॉर्ट्स व्हिडिओनी वॉच टाईम वाढत नाही, फक्त सबस्क्रायबर्स वाढतात. तर मला ते काय माहीत नव्हतं आणि मी स्टार्टिंगला लाँग व्हिडिओ पण टाकत नव्हते. बरेच 3-4 महिने लाँग व्हिडिओ टाकले नसतील, 3-4 महिने टाकले नसतील, फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकत होती. मग माझी सिस्टर म्हणली की तू लाँग व्हिडिओ पण टाकते आणि तुला वॉच टाईम भेटेल, तर शॉर्ट्स व्हिडिओनी तुला वॉच टाईम नाही भेटणार. तर मी तेव्हा काय मनावर घेतलं नाही, मला तेव्हा जास्त काय हे नव्हतं. नंतर नंतर मला खूप जास्त आवड व्हायला लागली, म्हणून मी नंतर नंतर लाँग व्हिडिओ पण टाकायला लागली. बट मला वॉच टाईम काय भेटत नव्हता. दिवसाला फक्त 1 तास भेटत होता, 1 तास पण मुश्किलनं भेटत होता, व्ह्यू पण येत नव्हते. खूप म्हणजे खूपच रीच माझी डाऊन होती. खूप वाईट वाटत होतं की काय आपलं यूट्यूबवरती काय होणार नाही, फक्त आपण रोज असेच व्हिडिओ टाकत राहायचं, आवड आहे म्हणून. मग मी असेच रोज व्हिडिओही टाकत होती. नंतर नंतर माझे व्हिडिओज व्हायरल व्हायला लागले, म्हणजे की शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले. लाँग व्हिडिओ तर काय व्हायरल होतच नव्हत्या, 100-200पर्यंत असे व्ह्यू यायचे. तर मला जास्त हे वाटत नव्हतं, पण कधी कधी वाटायचे बाबा पण एवढी मेहनत करतोय तर व्ह्यू पण येत नाही ते आणि काहीच नाही, तर वाईट वाटत होतं तेव्हा. तर नंतर नंतर आत्ता मागच्या 1-2 महिन्यापासूनच माझ्या व्हिडिओंना व्ह्यू यायला लागलेत आणि खूप जास्त व्हायरल व्हायला लागले. शॉर्ट्स व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता, 12 लाख 1 मिलियनच्या पुढं गेलेला आहे एक शॉर्ट व्हिडिओ. पॉप्युलर व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. आणि 1 महिना झाला असेल मी माझ्या बाळासोबत जे झालं होतं ना त्याच्यावरती 2-3 व्हिडिओ बनवले होत्या आणि माझी डिलिव्हरी स्टोरी पण टाकली होती. तर माझी डिलिव्हरी स्टोरी खूप म्हणजे खूपच व्हायरल झाली, म्हणजे की 1.6 लाखापर्यंत गेलेली आहे. तुम्ही बघू शकता चॅनलवरती व्हिडिओ आहे ते मोस्ट पॉप्युलर व्हिडिओ म्हणून. तर खूप म्हणजे खूपच आनंद होत होता जेव्हा मला समजलं की माझी व्हिडिओ एवढी व्हायरल झालेली आहे आणि त्यांनी मला वॉच टाईम किती भेटला ना, खरंच तुम्हाला विश्वास होणार नाही. तरी पण मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवेल की मला त्या व्हिडिओने वॉच टाईम किती भेटला ते. तर त्याच व्हिडिओने माझा खरं तर channel monetize झाला. आणि माझा वॉच टाईम ना मागच्या 1 महिन्यापूर्वी फक्त तुम्हाला सांगते 700 किंवा 750 होता. खोटं नाही बोलणार, एकदम खरं सांगते. मागचे 1-1.5 महिन्यापूर्वी ना माझा वॉच टाईम 750 होता, खरं सांगते. तर नंतर मी जे व्हिडिओ माझे व्हायरल झालेत ना लॉंग, त्या व्हिडिओने मला खरं सांगते एवढं चांगला वॉच टाईम भेटला ना. आणि मी जे व्हिडिओमध्ये सांगते ना ते खरं सांगते, त्यातलं कायसुद्धा खोटं मी सांगत नाही. जे माझ्यासोबत घडलं तेच मी तुम्हाला सांगते.
कारण ना ते तुमच्यासोबत घडू नये म्हणून मी ती व्हिडिओ बनवलेले होते, बट त्या व्हिडिओच्या रिलेटेड पण खूप वाईट कमेंट आल्या होत्या. आणि माझ्या बाळाला ना पहिल्यांदा ताप आला होता, तर आम्हाला समजलंच नाही की ते ताप आहे का नाही, कारण त्याच्या डोक्यालाच फक्त ताप होता. मग त्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवला होता, कारण ती चूक तुमच्याकडून होऊ नये म्हणून. आणि मी जेव्हा माझ्या बाळाला पहिल्यांदा खिचडी दिली होती ना, तेव्हा पण माझ्याकडून एक चूक झाली होती. तर नवीन नाही असल्यामुळे ना बरेच अशा गोष्टी आपल्याला माहीत नसतात, म्हणून मी तुमच्यासोबत असं काय घडू नये, तुमच्या बाळासोबत असं होऊ नये म्हणून मी ते व्हिडिओ बनवले होते. तर त्या व्हिडिओच्या रिलेटेड पण असे खूप बरेच वाईट कमेंट्स आले होते, पण मी काय मनावर घेतलं नाही, कारण ना बरेच असे पॉझिटिव्ह कमेंट्स होते की thank you ताई, तू असं सांगितलं, कारण माझं बाळ पण अजून लहान आहे, तर तू सांगितल्यापासून मी ही गोष्ट कायम लक्षात ठेवेल. तर मला तेव्हा कुठेतरी बरं वाटत होतं की माझ्या व्हिडिओमधून कुणाला तरी शिकण्यासारखं काहीतरी भेटतं. तर मी मनावर काय तसले निगेटिव्ह कमेंट्स मनावरती घेतले नाहीत आणि मी माझं काम करत राहिली आणि व्हिडिओ बनवत राहिली. तर प्रत्येक यूट्यूबरला ही गोष्ट समजली पाहिजे की आपल्या जे व्ह्युअर्स आहेत, आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना आपल्या कोणत्या कंटेंटवरती व्हिडिओ बघायला जास्त आवडतात, कोणत्या कंटेंटचे व्हिडिओ जास्त व्हायरल होतात. तर मला समजलं की माझ्या जे इमोशनल व्हिडिओ असतात जास्त, ते लोकांना जास्त बघायला आवडतात. मग मी डिलिव्हरी स्टोरी टाकण्याचं हे केलं, डिसिजन घेतला. तर माझे जे मागचे 2 व्हिडिओ होते ना, ते पण व्हायरल झाले. मग मी त्यानंतर डिलिव्हरीची स्टोरी होती ना, ती मी माझी अपलोड केली, ते शेअर केली तुमच्यासोबत, कारण ना खूप इमोशनल स्टोरी होती. तर प्रत्येक लेडीजसोबत असं होतं, म्हणजे की प्रत्येक प्रेग्नेंट लेडीसोबत असं होतं. मग मी माझी स्टोरी पण तुमच्यासोबत शेअर केली. तर ती स्टोरी मी माझ्या मनात काय आलं आणि मी ती व्हिडिओ बनवली त्याच्यावरती, आणि ती व्हिडिओ माझी आज बघा किती व्हायरल झालेली आहे, 1.6 लाखाच्या पुढे गेलेली आहे. खूप म्हणजे खूप आनंद होत होता आणि त्याच व्हिडिओनी माझा वॉच टाईम पूर्ण झाला. तर YT स्टोरीचं कसं असतं, रोज अपडेट होत राहतं. तर एक आपल्याला जेवढं वॉच टाईम भेटलं ना, ती लगेच YT स्टुडिओमध्ये दाखवत नाही, लगेच अपडेट होत नाही. तर स्टार्टिंगला तर माझं फक्त मला चांगलाच वॉच टाईम भेटत होता, बट माझ्या YT स्टुडिओमध्ये दाखवत नव्हतं, फक्त 1 किंवा 2 तास असं वाढत होतं. तर मला खूप टेन्शन आलं होतं. तर तेव्हा नवीन अपडेट आलं होतं की 7 डे म्हणजे 7 दिवसांनी YT स्टुडिओचं वॉच टाईम अपडेट होणार. तर तेव्हा मला कुठेतरी बरं वाटायला लागलं. मग 7 दिवसांनी माझं वॉच टाईम वाढलं. मग डेलीचं 100 म्हणा 200 असं वाढत होतं, आणि आता तर 300, 350, 400 असं डेलीचं वॉच टाईम वाढत होतं. आणि माझं हाफ monetize झाल्यावर मी सॉरी हाफ वॉच टाईम झाल्यावरती मी मॉनिटाईजसाठी अप्लाय केलं. तर माझं 3200 काहीतरी वॉच टाईम झाला होता. मग मी मॉनिटाईजसाठी अप्लाय केलं. तर यूट्यूबने ना माझं जे monetize अप्लाय केलं होतं ना, त्याला ॲक्सेप्ट करायला 2 दिवस घेतले. तर कोणाचं तासाच्या आतच होतं, कोणाचं 24 तासाच्या आत होतं आणि कोणाचं 48 तासाच्या आत होतं. तर माझं 2 दिवसात झालं, म्हणजे की 2 दिवसाच्या आतच ॲक्सेप्ट केलं. तर आणि जेव्हा मला ईमेल आला ना, तेव्हा ते खरंच वाचून मला तितका आनंद होतो ना, खूप म्हणजे खूपच आनंद होत होता. तर मी माझं channel monetize झालं, ॲक्सेप्ट केलं यूट्यूबने, ते सगळ्यात आधी मी माझ्या सिस्टरला सांगितलं, कारण जेव्हा मला ईमेल आला होता ना तेव्हा मी तिच्यासोबतच व्हॉट्सअपवरती बोलत होती आणि मग तिला मी लगेच सांगितलं की ॲक्सेप्ट केलं यूट्यूबने. तर तिचं पण channel monetize झालेलं आहे. म्हणजे खूपच आनंद होतो जेव्हा आपल्याला समजते की आपण एवढी मेहनत करतो आणि त्या मेहनतीचं फल आपल्याला भेटलं आहे म्हणून. तर मला पण तसंच खूप आनंद झाला होता आणि खूप म्हणजे खूप रडली होती मी तेव्हा. तर म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं की माझं यूट्यूबचा प्रवास कसा होता आणि माझ्या यूट्यूबच्या प्रवासात किती प्रॉब्लेम्स आले, किती लोकांनी मला वाईट कमेंट करून डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न केला. तर अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही, असंच तुमचं काम करत राहायचं. माझं ना वर्षाच्या आतच channel monetize झालं, म्हणजे की पुढच्या महिन्यात माझं चॅनलला वर्ष कंप्लीट होणार, म्हणजे की मी पुढच्या महिन्यात माझं चॅनल काढलं होतं मागच्या वर्षी. तर खूप म्हणजे खूपच आनंद होतो आहे. तर एक कमेंट्स मला तुम्हाला सांगायची, म्हणजे की मला असं वाटलं की ते कमेंट्स तुमच्यासोबत शेअर करावं. माझ्या व्हिडिओचे शॉर्ट व्हिडिओचे खाली ती कमेंट पब्लिक आहे, तुम्ही बघू शकता तिथं. तर मला ना एका ताईची कमेंट आली होती की म्हणजे की मी व्हिडिओ तुम्हाला सांगते की मी व्हिडिओ काय टाकला होता. तर त्या व्हिडिओचे कंटेंट काय होता ते तुम्हाला मी सांगते. मी एक व्हिडिओ बनवला होता की मला ना यूट्यूबवरती पैसे कमवायचे आहेत म्हणून मी काही यूट्यूबवरती काम करत नाही. मला प्रत्येक म्हणजे की मला काय पाहिजे असलं किंवा मला कोणती गोष्ट हवी असेल ती माझा नवरा लगेच मला आणून देतो, प्रत्येक माझा हट्ट पूर्ण करतो. तर मला अशा पैशांची काही गरज नाही. तर त्या व्हिडिओच्या खाली एक कमेंट आली होती त्यांची की तुम्हाला यूट्यूबवरती पैसे नाही कमवायची तर इथं नका काम करू, फेसबुकवरती जावा, इंस्टाग्रामवरती जावा, तिथे व्हिडिओ टाका, इथं कशाला व्हिडिओ टाकताय. तर ताई मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की यूट्यूबपेक्षा जास्त लोकांना फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती पैसे कमवतात, ही गोष्ट मात्र खरी आहे. जेवढी लोकं यूट्यूबवरती पैसे कमवतात ना त्यापेक्षा जास्त फेसबुकवरती कमवतात. तर मला खूप वाईट वाटलं, म्हणजे की ते पण एक यूट्यूबरच आहेत आणि मला अशी कमेंट केली. तर मला ना फक्त अशीच एक व्हिडिओ टाकायची होती, मी फक्त मला आवड आहे म्हणून मी व्हिडिओ बनवते. तर मला असे पैसेच हवं आणि माझी फायनान्शियल प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे मी यूट्यूबवरती काम करते, पैसे कमवायचे आहेत म्हणून. तसं काय नाही, आपण मेहनत करत असतो तर आपल्याला पण वाटतं ना आपण एवढी मेहनत करतोय तर त्या मेहनतीचं फल भेटावं. म्हणजे की यूट्यूबवरती आपण एवढी मेहनत करतो तर यूट्यूब आपल्याला ते मेहनतीचं फल देतंच, पेमेंट असते त्याची. तर कुणाला वाटणार नाही की बाबा आपण एवढी मेहनत करतो तर आपल्याला पुढचं माणूस पैसे देतो त्या मेहनतीचं, तर आपण ते पैसे घेणार नाही. तर मला पण असंच वाटतं. तर मला पण खूप भारी वाटेल जेव्हा माझं फर्स्ट पेमेंट येईल तेव्हा. तर मला असं काय नाही की पैशांची गरज आहे म्हणून मी यूट्यूबवरती काम करते. मला काय पाहिजे असेल तर माझा नवरा आणून देतो मला. तर मला एवढं सांगायचं की ताई तुम्ही अशी कमेंट करून ना मला खरंच खूप म्हणजे खूप माझ्या मनाला दुखवलं, कारण ना तुम्ही पण एक लेडीज आहे आणि तुम्ही पण एक यूट्यूबर आहे. आवड असते म्हणून आपण व्हिडिओ टाकत असतो. यूट्यूबवरती पैसे कमवणं एवढं सोपं असतं तर आजकाल जे लोक नोकरी करतात त्यांनी नोकरी सोडून दिली असते आणि यूट्यूबवरतीच काम करत असते ते. तर यूट्यूबवरती ना काम करणं खूप म्हणजे खूप अवघड आहे, सोपं नाही, खूप मेहनत करावं लागते. तर मी पण खूप मेहनत केली आणि आज माझं चॅनल म्हणजे की आपलं channel monetize झाला. तर तुम्हा सर्वांना खूप म्हणजे खूप धन्यवाद, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज आपला channel monetize झाला. तर मला तर वाटायचं की माझं channel monetize नाही होणार, कारण ना माझा वॉच टाईम खूप म्हणजे खूपच कमी होता आणि वर्ष पूर्ण व्हायला पण 1 ते 2 महिनेच राहिले होते आणि मला काय वाटत नव्हतं की माझं channel monetize होईल. फक्त 750 असं वॉच टाईम होता माझा आणि 4000 वॉच टाईम माझं पूर्ण होईल 2 महिन्यात असं काय मला वाटत नव्हतं. तर लास्ट 365 डेजमध्ये आपल्याला वॉच टाईम पूर्ण करायचा असतो 4000. तर माझी सिस्टर, माझी बहीण म्हणायची की तुझं पण नक्कीच होणार ह्या वर्षी channel monetize, तू अशीच मेहनत करत राहा. तर तिने पण मला खूप म्हणजे खूप सपोर्ट केला आणि माझ्या मिस्टरांचा पण खूप सपोर्ट होता, कारण त्यांनी मला समजून सांगितलं. असे वाईट कमेंट वाचून तर मी खरंच डिमोटिवेट व्हायचे आणि मला खूप टेन्शन यायचं. तर मला त्यांनी सांगितलं समजून, तू असेच निगेटिव्ह कमेंट्सकडे लक्ष देत राहिले का कशी पुढे जाणार, कसे तुझं channel monetize होणार, तुला कसं सक्सेस भेटणार. तर त्यांनी मला खरंच खूप समजून सांगितलं आणि त्यांच्या सपोर्टमुळे मी आज यूट्यूबवरती आहे. कारण नाही स्टार्टिंगला माझ्या चॅनलवरती 1 ते 2 किंवा 5 व्ह्यू यायचे आणि मग मी बरेच दिवस मध्ये व्हिडिओ टाकायचं पण बंद केलं होतं. मग त्यांनी पण तेव्हा मला खूप समजून सांगितलं का व्हिडिओ टाकायचं बंद केले, टाकत राहा, एक ना एक दिवस तुला नक्कीच मेहनतीचं फल भेटेल म्हणून. तर मी व्हिडिओ असेच टाकत राहिले, टाकत राहिले आणि आज माझ्या चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओ असे व्हायरल व्हायला लागले. तर खूप भारी वाटतं. तर माझ्या सिस्टरनी, माझ्या मिस्टरनी, खरंच सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. सर्वात जास्त तुम्ही सपोर्ट केला, कारण तुम्ही माझे व्हिडिओ फुल वॉच केलं, लाईक केलं, कमेंट्स केले. माझे व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला मला कमेंट करून तुम्ही सांगता. खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद आणि असा सपोर्ट राहू द्या. तर जेव्हापासून मी यूट्यूबवरती काम करते तेव्हापासून ना मला अशी मोठी फॅमिली भेटल्याने झाले, तर खूप म्हणजे खूप भारी वाटतं. आणि यूट्यूबवरती ना माझे असे बरेच मैत्रीण आहेत, तर त्यांनी पण मला खूप म्हणजे खूप सपोर्ट केला. तर त्यांचं पण चॅनल लवकर मोनो होईल अशी मी देवाला रोज प्रार्थना करते. तर तुमचं पण लवकरच channel monetize होणार, काळजी घेऊ नका, अशीच मेहनत करत राहा. तर ह्या व्हिडिओमधून मला एवढंच सांगायचं आहे की निगेटिव्ह कमेंट्सकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. डिमोटिवेट करण्यासाठी लोक असेच कमेंट करतात, त्याच्यामुळे अजिबात लक्ष द्यायचं नाही वाईट कमेंट्सकडं आणि अशीच मेहनत करत राहायचं. आणि मेन म्हणजे ही गोष्ट तुम्ही समजून घ्यायची की आपण एक यूट्यूबर आहे, तर आपल्या चॅनलवरती ना सगळ्यात जास्त कोणत्या कंटेंटवरती व्हिडिओ व्हायरल होतात, म्हणजे की सगळ्यात जास्त कोणत्या कसल्या व्हिडिओ बघायला लोकांना आवडते त्या व्हिडिओवरती, त्या कंटेंटवरती तुम्ही सगळ्यात जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. तर मी तर तसंच केलं, म्हणजे की मी ज्या कंटेंटवरती माझे व्हिडिओ व्हायरल झालेत ना त्या कंटेंटवरती सगळ्यात जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. बट मी खोटं काय सांगितलेलं नाही, जे खरं आहे ते सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, जे माझ्यासोबत झालं आहे तेच मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, दुसऱ्याचं काय सांगितलेलं नाही. तर बुगू झोपला होता म्हणून म्हटलं व्हिडिओ बनवून घ्यावं.
तोपर्यंत बुबू उठला, त्यांनी व्हिडिओसुद्धा पूर्ण बनवून दिली नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू असेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि असंच कायम हसत राहा. बाय बाय. बाय बाय कर, टाटा टाटा कर. बुबू बघा आता कसं टाटा करतं. टाटा कर, टाटा कर, टाटा टाटा कर. झोपून उठलाय म्हणून काय करणार. टाटा कर की टाटा टाटा. <laughs> Bye bye.